दारूसाठी पैशाचा तगादा लावणाऱ्या पतीच्या डोळ्यात मिरची फूट टाकून लोखंडी रॉड डोक्यात घालून पत्नीने खून केला. जुन्नर तालुक्यातील थापमाळ औरंगापूर येथे ही घटना घडली. देवराम सोमा डुकरे वय 54 असे खून झालेल्याचे नाव आहे. त्याची पत्नी दीपाली वय 49 हिला नारायणगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांची मुलगी रजनी प्रदीप गांजवे वय 29, राहणार गांजवेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी नारायणगाव पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दिली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जयदेव अप्पा पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. दीपालीसोबत आणखी कोण होते का याचा तपास सुरू असल्याचे नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले. देवराम हा नेहमी दारू पिऊन शिवीगाळ व मारहाण करीत असल्याचे दीपालीने सांगितले. सोमवारी देखील दारू प्यायला पैसे दे असा तगादा लावून मारहाण करू लागला. दररोज होणाऱ्या त्रासाला कंटाळून पतीच्या डोक्यात लोखंडी रॉड घातला. रक्तस्राव सुरू झाल्याने ते जागेवरच कोसळले. खाली निश्चित पडलेला पती का उठत नाही म्हणून त्याला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उठत नसल्याने पाहून दीपालीने गावातील नातेवाईकांना फोन करून कळविले.
पाटील दिसले पाहिजे ना, पाटील. राहू दे. अहो पाटील आहे तुम्ही. त्याला काय आलं?
नारायणगाव पोलीस पुढील तपास करीत आहेत.